सांगलीच्या प्रगतीची सिंचन क्रांती नाही नुसती दशकपूर्ती, ही आहे वचनपूर्ती.
सांगलीच्या प्रगतीची सिंचन क्रांती नाही नुसती दशकपूर्ती, ही आहे वचनपूर्ती.
sangli जिल्ह्याचे लोकप्रिय कार्यसम्राट खासदार संजय काका पाटील यांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
sangli जिल्ह्याचे लोकप्रिय कार्यसम्राट खासदार संजय काका पाटील यांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी sangli jilha.
शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी sangli jilha.
तासगावातील शिवनेरी मंडळाचे अध्यक्ष आणि भाजपाचे पदाधिकारी अनिल जाधव यांचा 4 ऑगस्ट 2022 रोजी भर रस्त्यावर खून करण्यात आला होता. या प्रकरणी 11 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यापैकी 10 आरोपींना अटक केली होती. तर मुख्य सूत्रधार असलेला कमलेश तांबेकर 17 महिन्यांपासून फरारी होता. मंगळवारी रात्री उशिरा तांबेकर पोलिसात हजर झालाय. भाजपाचे पदाधिकारी आणि शिवनेरी मंडळाचे अध्यक्ष अनिल जाधव यांचा पूर्व वैमनस्यातून खून करण्यात आला होता. भर रस्त्यावर हा खून झाला. त्यानंतर शहरात मोठी खळबळ उडाली होती. जाधव यांचा मुलगा आशिष जाधव यांनी याबाबत 11 जणांविरोधात तासगाव पोलिसात फिर्याद दाखल केली होती. यानंतर तत्कालीन पोलीस निरीक्षक संजीव झाडे आणि त्यांच्या पथकाने संशयित 10 आरोपींना अटक केली होती. यापैकी 7 जणांना जामीन मिळाला असून 3 जण अद्याप अटकेत आहेत. तर मुख्य सूत्रधार कमलेश तांबेकर 17 महिन्यांपासून फरार होता. मंगळवारी रात्री उशिरा तांबेकर स्वतःहून पोलिसात हजर झाला. त्यानंतर पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयासमोर हजर केले. न्यायालयाने 6 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ करत आहेत. बामणोली परिसरातील एका विद्यालयाच्या इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून मंगळवारी सायंकाळी एका अल्पवयीन विद्यार्थिनीने उडी मारून आत्महत्या केल्याची घटना ताजी असतानाच आज याच महाविद्यालयातील एका विद्यार्थ्याने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. दोन्ही आत्महत्याग्रस्त विद्यार्थी एकाच महाविद्यालयाचे असल्याने या घटनेने परिसर हादरलाय. बामणोली येथील एका महाविद्यालयातील इयत्ता 11वीमध्ये शिक्षण घेत असलेल्या अल्पवयीन विद्यार्थिनीने महाविद्यालयाच्या चौथ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. कौटुंबिक ताणतणावातून आत्महत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. परंतु लागोपाठ बुधवारी याच महाविद्यालयातील एका विद्यार्थ्याने miraj हद्दीतील त्याच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेमुळे परिसर हादरलाय. या दोन्ही वेगवेगळ्या घटनेच्या नोंदी पोलिसात झाल्या आहेत. अधिक तपास पोलीस करत आहेत. शिक्षण विभागानेही दखल घेत बुधवारी सकाळी महाविद्यालयातील घटनास्थळी शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी भेट देऊन माहिती घेतली आहे. बंदी असलेल्या सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करणाऱ्या sangli शहरातील फळ भाजीपाला विक्रेते, फूल हार, मटन चिकन शॉप, किराणा स्टोअर्स, बेकरीसह 33 विक्रेत्यांवर महापालिकेने कारवाई करत 16,000चा दंड वसूल केलाय. maharashtra अविघटनशील कचरा नियंत्रण कायदा 2006 अंतर्गत प्लास्टिक आणि थर्माकोल इत्यादींपासून बनवलेल्या एकल वापर प्लास्टिक विक्री अथवा बाळगणाऱ्या व्यक्तींवर 5,000 रुपये दंडात्मक कारवाई करण्याची तरतूद आहे. त्यानुसार आयुक्त सुनील पवार यांनी कारवाई करण्याच्या सूचना उपायुक्त वैभव साबळे यांना दिल्या होत्या. त्यानुसार रवींद्र ताटे यांनी sangli शहरातील विविध ठिकाणी सिंगल यूज प्लास्टिकवर कारवाई केली आहे. यामध्ये प्रामुख्याने भाजीपाला विक्रेते, फूल हार, मटन चिकन शॉप, किराणा स्टोअर्स, बेकरी चालकांवर कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये प्लास्टिकचे स्ट्रॉ, कॅरी बॅग, प्लास्टिकचे ग्लास, प्लास्टिकच्या वाट्या आणि इतर वस्तू जप्त करण्यात आल्या. बंदी असलेल्या वस्तूंची विक्री केल्याबद्दल आस्थापनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये प्लास्टिक स्टिक, इयरबड, फुग्यांसाठी वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिक कांड्या, प्लास्टिक झेंडे, कँडी स्टिक, ice cream stick, सजावटीसाठी वापरले जाणारे thermocol, plastic plate, cup, glass, चमचे, काटे चमचे, चाकू, ट्रे जप्त करण्यात आले. त्यावेळी वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर, पर्यावरण अभियंता अजित गुजराती, ऋषिकेश किल्लेदार, शहर समन्वयक वैष्णवी कुंभार आदी जण उपस्थित होते. जिल्ह्यातील अंगणवाड्यांच्या चाव्या ताब्यात घ्या अशा सूचना एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या आयुक्तांनी जिल्हा प्रशासनाला दिल्या आहेत. मात्र जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत चाव्या देणार नाही आणि अंगणवाडी उघडणार नाही असा इशारा maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या राज्य उपाध्यक्ष आनंदी भोसले यांनी दिलाय. दरम्यान आज jilhadhikari कार्यालयासमोर सावित्रीबाई फुले यांच्या वेशात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलंय. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मानधनात भरघोस वाढ करा, शासकीय कर्मचारी म्हणून कर्मचाऱ्यांची घोषणा करून वेतन श्रेणी, भविष्य निर्वाह निधीचा लाभ द्या, सेविकांना दरमहा 26,000 आणि मदतनीसांना 20,000 रुपये द्यावे, नवीन मोबाईल द्यावा, मिनी अंगणवाड्यांचं रूपांतर मोठ्या अंगणवाडीत करावे, प्राथमिक शाळेनुसार रजा सुट्टी द्यावी अशा विविध मागण्या करत जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी गेल्या 29 दिवसांपासून काम बंद आंदोलन सुरू केले. परिणामी सुमारे 62,000 बालकांचा पोषण आहार थांबलाय. तसेच गरोदर मातांना दिल्या जाणाऱ्या आहारावर परिणाम झालाय. त्यामुळे लाभार्थी आहारापासून वंचित राहू नये यासाठी पर्यायी व्यवस्था करण्याच्या सूचना अग्रवाल यांनी जिल्हा प्रशासनाला दिल्या आहेत. त्यानुसार प्रशासनाकडून हालचाली सुरू झाल्या आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत लढा सुरूच राहणार आहे. मुंबईत सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जिल्ह्यातून सुमारे 800 कर्मचारी गेलेत. प्रशासनाने अंगणवाडीच्या चाव्या देण्यासाठी दबाव टाकू नये. कोणत्याही परिस्थितीत मागण्या मान्य होईपर्यंत चाव्या देणार नसल्याचा इशारा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या राज्य उपाध्यक्षा भोसले यांनी दिलाय. अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी अनिल अशोक मोटे याला न्यायालयाने 5 वर्ष सक्त मजुरी आणि 5,000 रुपये दंड व दंड न भरल्यास 3 महिने साध्या कारावासाची शिक्षा पहिले जिल्हा न्यायाधीश AS Gandhi यांनी सुनावली आहे. आरोपी अनिल मोटे याने अल्पवयीन मुलीस त्याच्या घरी बोलावले, पाणी देण्यास सांगितले, त्यानंतर तिला सुईचा डबा देण्यास सांगितले. पीडिता ही घराकडे जाताना तिचा हात धरून तिला घरात ओढण्याचा प्रयत्न केला. यावेळी आरोपी मोटेने तिला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. या प्रकरणी त्याच्यावर इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या खटल्याची सुनावणी पहिले जिल्हा न्यायाधीश AS Gandhi यांच्यासमोर गुणदोषावर झाली. सरकार पक्षातर्फे 6 साक्षीदारांचे साक्ष नोंदवण्यात आले. यापैकी फिर्यादी, पीडिता, डॉक्टर, पंच, साक्षीदार, तपासी अंमलदार, चेतन माने यांच्या साक्षी महत्त्वपूर्ण ठरल्या. न्यायालयाने आरोपीस दोषी धरून 5 वर्ष सक्त मजुरी आणि 5,000 रुपये दंड व दंड न भरल्यास 3 महिने साध्या कारावासाची शिक्षा ठोठावली. तसेच दंडाची रक्कम पीडितेस देण्यात यावी असे आदेश दिले. सरकार पक्षातर्फे सहाय्यक सरकारी वकील रणजित पाटील यांनी काम पाहिले. jilha क्रीडा संकुल येथे असलेल्या स्विमिंग पूलमध्ये खेळाडू आणि प्रशिक्षकांना अपमानास्पद वागणूक ठेकेदाराकडून दिली जाते. शिवाय या पुलामध्ये असलेलं पाणी देखील खराब असल्याने खेळाडूंचं आरोग्य धोक्यात येते. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी नागरिक जागृती मंचच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. नागरिक जागृती मंचच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आले. सतीश साखळकर म्हणाले, क्रीडा संकुल येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचा स्विमिंग पूल बांधण्यात आलाय. गेले कित्येक वर्षांपासून स्विमिंग स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या स्पर्धक या ठिकाणी सराव करतात. मात्र ऑगस्ट 2023 पासून स्विमिंग इन्स्टिट्यूट हरियाणा यांच्याकडे देखभाल दुरुस्तीचा ठेका गेल्यापासून त्यांच्या व्यवस्थापकाकडून या ठिकाणी प्रशिक्षक अथवा प्रॅक्टिस करणारे खेळाडू असतील त्यांना अपमानास्पद वागणूक दिली जाते. शिवाय पैशांची मागणी करण्याचा प्रकार देखील घडतोय. तसेच या ठिकाणी शासकीय नियमानुसार अथवा करारातील शर्ती अटीनुसार पाणी शुद्धीकरणाची प्रक्रिया न राबवणे, खराब पाण्यातच सराव करण्यास खेळाडूंना भाग पाडणे अशा पद्धतीची वागणूक मिळत आहे. jilha क्रीडा अधिकारी अथवा त्यांचे सहाय्यक यांच्याकडे याबाबत वारंवार तक्रार करून सुद्धा त्यांनी कोणतीही दखल घेतली नाही. शिवाय खराब पाण्यात सराव करत असल्यामुळे मुलांच्या शरीरावर त्याचा घातक परिणाम होतोय. या ठिकाणी आम्ही पाण्याचे नमुने तपासणी केली असता कातडी काळी पडते, डोळे लाल होतात, अंगावर क्षारांचा पांढरटपणा दिसतो, घशाचे विकार वाढतात. हे सर्व घातक आहे. या सर्व प्रकारामुळे जिल्ह्यातील खेळाडू सरावापासून वंचित राहतात. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाहणी करावी, तात्काळ संबंधितांना आदेश देऊन कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर यांनी दिलाय. आटपाडी तालुक्यातील एकाच गावातील 3 अल्पवयीन मुलींना फिरायला जाऊ असं सांगत लॉजवर नेऊन लैंगिक अत्याचार केल्याची घटना पुढे आली आहे. या घटनेने तालुक्यात खळबळ उडाली असून याबाबत पीडित मुलींनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. संशयित पांडुरंग हनुमंत यमगर, सुभाष यमगर, किरण बाळासाहेब शेंडगे या युवकांविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी तिघांनाही अटक केली आहे. संशयित तिघे युवक हे काही दिवसांपासून पीडित अल्पवयीन मुलींचा पाठलाग करत होते. दिनांक 27 डिसेंबर रोजी फिरायला जाऊया असं सांगत सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास आटपाडी येथील कल्लेश्वर मंदिराजवळ तिघींना बोलावून घेतलं. तेथून त्यांना कोठुळी गावाला जात असणाऱ्या रस्त्यावरील तृप्ती लॉजवर नेऊन लैंगिक अत्याचार केलाय. मुलींच्या पालकांना हा प्रकार समजल्यानंतर धक्काच बसला. पीडित मुलींना घेऊन आटपाडी पोलीस ठाणे गाठले. संशयित पांडुरंग यमगर, सुभाष यमगर, किरण शेंडगे यांच्याविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिघांना अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर तपास करतायत. दरम्यान आटपाडी पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्याने घेत तपास सुरू केलाय. संबंधित लॉज मालकाचीही चौकशी सुरू केली आहे. त्याच्यावर कारवाईचे संकेत दिलेत.
नवीन वर्षाचे स्वागत म्हणजेच पार्टी आणि धिंगाणा मोठ्या प्रमाणावर खर्च केला जातो. मात्र चालक मालक संघटनेने या सर्व गोष्टीला हरताळ देत जत शहरातील मतिमंद मुलांच्या शाळेला अन्नधान्याचं किट वाटप करून एक आगळा वेगळा आदर्श समाजापुढे ठेवलाय. काळी पिवळी गाडी चालकांना जगण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. महिलांना एसटीमध्ये 50% सवलतीमुळे काळी पिवळी गाडी चालक हे यांचं कंबरडं मोडलं असून जगायचे कसे हा प्रश्न पडलाय व कर्ज घेऊन घेतलेली गाडी फेडायची कशी आणि उदरनिर्वाह कसा करायचा असा प्रश्न पडला असताना मात्र चालक मालक संघटनेने एकत्र येऊन जत शहरातील मतिमंद मुलांच्या शाळेत अन्नधान्याचं किट वाटप केलंय. यापूर्वी चालक मालक संघटनेने एका अपंग व्यक्तीला मदतीचा हात देत त्याच्याकडून कॅलेंडर विकत घेतलं होतं. त्यांनी दाखवलेल्या माणुसकीबद्दल सर्व स्तरातून कौतुक होते. यावेळी चालक मालक संघटनेचे अक्षय करांडे, सईसाहेब नदाफ, अजित माळी, प्रभाकर काटे, रवी कोळी, आमिर वस्ताद, सदा चौगुले, किरण साळुंखे, जालू मदने, शंकर सकपाळ, प्रतीक कसबे, मलू सोमी, विनायक शिंदे आदी जण उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये रिक्त असलेली 18 वैद्यकीय अधिकाऱ्यांची पदे भरण्यात आली. jilhadhikari यांच्या अध्यक्षतेखाली गुणानुक्रमे आणि मुलाखतीद्वारे ही पदे भरण्यात आल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिली आहे. जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये वैद्यकीय अधिकाऱ्यांची 18 पदे रिक्त होती. यासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आले होते. मुदतीमध्ये तब्बल 115 जणांचे अर्ज दाखल झाले होते. मुलाखतीसाठी 102 उमेदवार हजर होते. गुणानुक्रमे यादी तयार करून jilhadhikari कार्यालयात मुलाखती घेण्यात आल्या. jilhadhikari यांच्या उपस्थितीत झालेल्या मुलाखतीला मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रम कदम तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी उपस्थित होते. या मुलाखतीमध्ये 18 जणांची निवड करण्यात आली. त्यानंतर नुकतेच त्यांना नियुक्त्या देण्यात आल्याचे सांगण्यात आले. 11 महिन्याच्या करारावर आणि मानधन पद्धतीने ही पदे भरली आहेत. जत तालुक्यात 2, कवठेमहांकाळ 1, शिराळा 2, तासगाव 5, वाळवा 1, आटपाडी 1, miraj 3, पलूस तालुक्यात 1, खानापूर तालुक्यात 1, कडेगाव तालुक्यात 1 अशी वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हा परिषद स्वीय निधीमधून सन 2023-24 मध्ये कडबाकुट्टी मशीन, ट्रॅक्टर आणि पॉवर टिलरसाठी लाभार्थींची निवड सोडत पद्धतीने होणार आहे. 90 ट्रॅक्टरसाठी तब्बल 432 अर्ज आलेत. याशिवाय 20 पॉवर टिलरसाठी 87 प्रस्ताव दाखल झालेत. लाभार्थी निवडीची प्रक्रिया लवकरच पूर्ण केली जाणार असल्याचे कृषी विभागाच्या वतीने सांगण्यात आलंय. जिल्हा परिषदेने स्वीय निधीतून ट्रॅक्टर खरेदीला अनुदान देण्याचा निर्णय घेतलाय. ट्रॅक्टरसाठी 1 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. प्रति लाभार्थीला 90,000 अनुदान दिलं जाणार आहे. खुल्या प्रवर्गासह अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना अनुदान दिलं जाईल. कडबाकुटी शेतकऱ्यांना 50% अनुदानावर दिलं जातं. चालू आर्थिक वर्षात मार्चपूर्वी योजनांचा 100% खर्च केला जाणार आहे. त्याबाबतची कार्यवाही तात्काळ करण्यात येते.
स्वीय निधीतून देण्यात येणाऱ्या अवजारांसाठी sangli जिल्ह्यामधून ट्रॅक्टर या घटकासाठी 432 अर्ज आले. तसेच कडबाकुट्टीसाठी 1961 अर्ज आलेत. पॉवर टिलर या घटकासाठी 87 अर्ज आलेत. लाभार्थी निवड सोडत पद्धतीने मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली होणार आहे. त्याचं थेट प्रक्षेपण यूट्यूब लाईव्हद्वारे केलं जाणार आहे. यूट्यूब पॉवर टिलर आणि कडबाकुट्टी अनुदानासाठी प्राप्त अर्जांपैकी कडबाकुट्टी मशीन 300, पॉवर टिलर 20 आणि ट्रॅक्टरसाठी 90 लाभार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे. तसेच त्याच्या दुप्पट लाभार्थ्यांची प्रतीक्षा यादी देखील निवडली जाणार असल्याचे कृषी विभागाच्या वतीने सांगण्यात आले.